माळ मावळगाव येथे आज शिवजयंतीनिमित्त महाआरतीचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस माजी सरपंच डॉक्टर नितीन दादा असणे व भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश आसने व भाजपा नेते नितीन भाऊसाहेब आसने व छत्रपती कृषी सेवा केंद्राचे मालक बाळासाहेब हुरुळे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच सोमनाथ आसने व प्रवीण साळवे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून महाआरती सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी सरपंच डॉक्टर नितीन दादा आसने, भाजपा प्रदेश अध्यक्ष सुरेश आसने, भाजपा नेते नितीन भाऊसाहेब आसने, बाळासाहेब हुरुळे, पत्रकार इम्रान शेख, पत्रकार प्रवीण साळवे, विलास आसने, बाळासाहेब गुडेकर, ग्रामपंचायत सदस्य संजय खताळ, विठ्ठल कावरे, संजय बाबर, भाजपाचे सुनील अनुसे, प्रशांत दांगट, संभाजी लटमाळे, राजेंद्र असने, नितीन खाजेकर याप्रमाणे अनेक भाजपचे कार्यकर्ते व तरुण मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे शालेय मुलींच्या हस्ते आरती करण्यात आली. मोठ्या उत्साहामध्ये सालाबादप्रमाणे शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रवीण साळवे, श्रीरामपूर.